पाच तारखेला माझी वाईफ आणि त्यांचे घरचे सगळेजणे वैष्णवी परळे पत्नी माझी आणि तिचा भाऊ तेजस परळे पुन्हा सासूबाई पण होते आणि त्यांच्यासोबत आजूक दुसरे जण होते असे पाच सहा जणं होते बघा पण मला घरात येऊन मारहाण यांनी दोघांनाच केली आणि बाकीचे बाहेर थांबून त्यांना हत्यार देऊ लागले होते हां ते पण आहे माझ्याकडे काय प्रकरण का प्रकरण म्हणजे काय प्रॉपर्टीसाठी यांनी मला पहिले पण आमच्याकडून फसवणूक करून पैसे काढलेले होते जवळपास सदतीस लाख रुपये काढून घेतले ते तर पैसे द्यायचेच नाही म्हणले पुन्हा आम्हाला घर आणि इथले नांदेडमधली प्रॉपर्टी आमच्या नावावर करून द्या असं मग म्हणायला लागले त्यांनी आणि मला आणि माझ्या आईला मारून टाकतो म्हणून चालू आहे धमक्या द्यायला पण चालू आहे आणि दोन आहेत दोन तीन पोलिसवाले त्यांना मदत करायला पोलिसात मी तक्रार म्हणजे फक्त मला पोलीस स्टेशनला गेलतो मी आणि एकशे बारावर पण माझी कंप्लेंट दाखल केलेली आहे माला माला हो तर पोलीस स्टेशन मधून मी सांगितलं की बाई मला मारहाण झाली असं असं झालं माझ्या आईला तुम्ही वाचा असं मला मला मेडिकल देऊन मला इकडे पाठवलं मी दोन वर्षापासून मी खूप अर्ज केले पण पोलीस स्टेशन तर मला येऊच देणार ते तुमचं सगळं खोटं आहे म्हणून लागले ह्याच्यामध्ये मागणी हीच आहे की त्यांनी जे आमचे जे म्हणजे सासरवाडीचे आहेत की त्यांनी आहे की नाही कोर्टामार्फत यावं पण असं जबरदस्ती करू नये आम्हाला मारहाण करू नये आणि हे जे पोलिसवाले आहेत जे की त्यांची मदत करतात त्यांच्यावर कारवाई व्हावं हो। मला तर इथं इथं मार आहे इथं सात टाके पडलेले आहेत पुन्हा दोन जागी माझा हात करा का इथं आणि इथं पुन्हा डोसक्याला साथ टाकी माझ्या हा बायको मेवना सासूबाई अजून दुसरे दोघ जण होते लोखंडी रॉड न मारले नाही पुन्हा बायको बायकोने स्वतः मारले मारणाऱ्यांना तर पकडले नाही अजून बी खुलेच आहेत त्यांनी